आम्ही बसलो आहोत ट्रेनमध्ये शेगावला जायला आणि काहीच वेळात आता आम्ही शेगावला पोहोचू. चला मग तिथे जाऊन आपण भेटूया.
Have your attention please. One, two, eight.
Shri Swami Samarth.
शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं Yokshit and Mummaमध्ये. पाठीमागे तुम्ही माझ्या पाहत आहात तर मी आहे शेगावला. आपण शेगावला आलो आहोत आणि आता मी भक्त निवासमध्ये थांबली आहे, वेटिंगवरती आहेत. आपल्याला जशी रूम मिळेल तसं आपण रूमवरती जाऊया, फ्रेश होऊया, त्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे करूया, मग आपण शेगाव फिरून घेऊया. स्टेशनला सकाळी आमची पावणे सहा वाजता बस आली, ट्रेन आली आणि त्याच्यानंतर ट्रेनच्या स्टेशनच्या बाहेरच संस्थानाच्या बस असतात, त्या फ्रीमध्ये असतात. तुम्हाला दाखवते पाठीमागे माझ्या, हे बघा इथे दिसत आहे, तिथे ज्या बसेस आहेत उभ्या त्या संस्थानाच्या बसेस आहेत, त्या फ्रीमध्ये असतात. म्हणजे स्टेशनवरून आपल्याला मंदिराकडे घेऊन येतात आणि मंदिराच्या बाजूलाच हे भक्त निवास आहे. हे बघा चार नंबर आहे, त्या त्याच्यानंतर तिकडे आहे ते तीन नंबर आहे, असे एक दोन तीन चार पाच आणि सहा. तर मंदिराच्या बाजूला टोटल सहा भक्त निवास आहेत. इथे थोडी गर्दी असते आणि विसावा भक्त निवास हे दोन ते तीन किलोमीटर आहे स्टेशनपासून, सॉरी आपलं भक्त इथे मंदिरापासून. तर तिथे सुद्धा ते खूप छान आहे, पण आता इथे जवळ आहे मंदिर, त्याच्यामुळे आम्ही इथेच थांबलो आहोत. तर वेटिंगवरती आहोत. आपला नंबर आला की आपण मग रूमवरती जाऊया. आणि हा, जर तुम्हाला शेगावला यायचं असेल तर आधार कार्ड कंपल्सरी तुमच्याकडे ठेवायचं. तुम्ही जितके माणसं आहेत त्या सगळ्यांचं आधार कार्ड लागणार. हा खूप क्लीन ठेवलं जातं, तुम्ही पाहू शकता कितीतरी स्टाफ आहे, ते दर पाच पाच मिनिटाला क्लीन करतच राहतात. आणि इथला परिसर सुद्धा किती मोठा भव्य दिव्य आहे आणि तेवढाच क्लीन सुद्धा राखला जातो. जेव्हा रूम मिळत नाही किंवा वेटिंगवर असतात तर इथे बसण्याची सुविधा सुद्धा केलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता, हे बघा ही बस आहे जी संस्थानाची आहे, ट्रस्टीची आहे. ही बस तुम्हाला शेगाव स्टेशनच्या बाहेर असते उभी, जी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट इथे मंदिराकडे घेऊन येते, त्याचे काही चार्जेस लागत नाही. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. आणि हा बघा हा वेटिंग एरिया आहे, ते आतलं फुल झालं तर इथे बसण्यासाठी सुद्धा सुविधा केलेली आहे. किती छान आणि मोठा वेटिंग एरिया आहे.
शेगावला आल्यानंतर भक्तनिवासमध्ये हे सगळ्या भक्तनिवासचे कॉन्टॅक्ट नंबर आहे. ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही रूम अवेलेबल आहेत की नाही विचारू शकता. ऑनलाईन रूम बुक करण्याची सुविधा इथे नाही आहे. आणि हा जो आहे तो वेटिंग एरिया आहे. हे बघा, भला असा हा मोठा वेटिंग एरिया आहे. त्यानंतर इथे श्री गजानन माऊलींचे छान असे मोठी तस्वीर आहे. त्यानंतर वेटिंग एरियामध्ये तुम्हाला कपडे चेंज करायचे असेल, वॉशरूमला जायचं असेल तर ती सुद्धा सुविधा आहे. इथे महिला प्रसाधनगृह, पुरुष प्रसाधनगृह.
हे आहे इन्क्वायरी कक्ष. म्हणजे तुम्ही जर दोन व्यक्ती असाल तर इथे येऊन तुम्हाला एक फॉर्म भरावा लागतो आणि तुमच्या दोन व्यक्तीचे आधार कार्ड दाखवावे लागतात. त्यानंतर तुम्हाला एक फॉर्म भरून स्लिप दिली जाते. हे बघा, ही अशा प्रकारे आहे, असं दाखवून तुम्हाला स्लिप दिली जाते. आणि हा जो चार्ट आहे तो भक्तनिवास संकुलचा आहे आणि रूमची प्राइससुद्धा पाहू शकता किती कमी रेट आहे त्याचे.
आम्ही थांबलो आहोत भक्त निवास क्रमांक सिक्स मध्ये. आता आम्ही जातो. आम्ही रूमवर आलो आहोत आणि हा बघा किती छान असा पॅसेज आहे. चला आता रूमवर जाऊया. ही आहे आमची रूम आणि इथे गरम पाण्याची व्यवस्था आहे. ही आहे रूम. आम्ही दोघे जण आहोत म्हणून ही दोन बेडची घेतलेली आहे. त्याच्यानंतर एंट्री केल्यावर इथे आपण सामान ठेवू शकतो. त्यानंतर इथे आहे गुड नाईट कॉईल. आपण चार्जिंग करतो तर वरती मोबाईल आपण स्टँडवर ठेवू शकतो. त्यानंतर इथे सर्वात सुंदर म्हणजे बघा गजानन माऊलींची मस्त अशी तस्वीर आहे. तर अशी आहे ही रूम. त्यानंतर इथे आहे कपड्यांसाठी स्टँड दिलेला आहे. इथे गॅलरी आहे छोटीशी. इथून खालचं सगळं भक्त भक्त निवासाचा परिसर दिसतो. त्यानंतर ह्या साईडला आहे वॉश बेसिन, मिरर आहे. इथे कपडे आपण लटकवू शकतो. त्यानंतर इथे अटॅच बाथरूम आहे.
इथे टॉयलेट आणि इथे आहे पाण्याचा नळ. तर असा आहे हा रूम. तर असा हा रूम आहे जो भक्त निवासमधला आहे. ह्या रूमची स्टार्टिंग प्राइस आहे अडीचशे रुपये. कधी कधी कॉमन बाथरूम टॉयलेट असतं तर कधी कधी अटॅच टॉयलेट बाथरूम असतं. आणि भक्त निवासच्या रूमची प्राईस अडीचशेपासून चालू होते. मग ते जसं व्यक्ती असेल त्याप्रमाणे त्याचे बेड संख्या वाढते आणि तसंच रूमचे चार्जेससुद्धा वाढतात. पण एक म्हणजे इथे खूप सगळं सुंदर आहे, म्हणजे क्लीन आहे. तर तुम्ही नक्की एकदा या गुरुमाऊलींचं दर्शन घ्यायला.
हा जो रस्ता आहे तो मंदिराकडे जाण्यासाठी आहे. इथून पाच मिनिटाचंच वॉकेबल डिस्टन्स आहे मंदिराचं, त्यामुळे इथे थोडा जास्त वेळ लागतो रूम मिळण्यासाठी. पण सग ओव्हरऑल सर्व भक्तनिवास खूप छान आहे आणि क्लीन आहे. ह्या रस्त्याने बाहेर पडलं की मोठं असं भलं मोठं मार्केट लागतं. तिथे तुम्हाला पूजेसाठी काही वस्तू पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर ह्या सगळ्या वस्तू इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि हे भलं मोठं असं मार्केट आहे, तुम्हाला जे काही पाहिजे ते तुम्ही इथे घेऊ शकता.
देवाला लागणारे काही सामान मी घेत आहे इथे, म्हणजे जे आपल्याला रोजच्या पूजेसाठी लागतात. ह्या ताईंचं ना दुकान मंदिरासमोरच आहे आपल्या गजानन महाराजांच्या आणि खूप स्वस्त किंमत आहे. तुम्ही जर कधी शेगावला आला तर ह्या ताईंकडे नक्की घ्या. ताई, तुमचं दुकानाचं नाव सांगा आणि ॲड्रेस कसं यायचं ते सांगा.
ॲड्रेस नाही आहे, दुकानचं नाव नाही आहे माझ्या.
मंदिराच्या समोरच आहे ना?
फक्त मंदिराच्या समोर आहे, भक्ती निवासच्या पाशी.
अच्छा, ठीक आहे. भक्त निवासच्या जवळच आहे ह्या ताईंचं दुकान, तुम्ही नक्की या.
आम्ही आलो आहोत गजानन महाराज म्हणजे माऊलींचे दर्शन करायला.
दाखवितो तुझ सप्तारती प्रसन्न हो आता, नाथा प्रसन्न हो आता. दीनवत्सला पतित पावना तारिया मनाथा, नाथा तारिया मनाथा. दाखवितो तुझ सप्तारती प्रसन्न हो आता, नाथा प्रसन्न हो आता.
हे बघा, हे प्रसादालय आहे आणि त्याचा टाइम आहे हा. हे आहे प्रसादालय, म्हणजे इथे लाईन मध्ये उभे राहून तुम्हाला कूपन मिळतात नाश्त्याचे.
तुम्ही जर मंदिरामध्ये महाप्रसाद घेतला तर ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण जर भक्तनिवासमध्ये प्रसादालय आहे तिथे जर तुम्ही जेवण घेतलं तर तुम्हाला साठ रुपये द्यावे लागतात आणि त्यामध्ये तुम्हाला दोन भाज्या, वरण, भात, स्वीटमध्ये शिरा येतो, लोणचं आणि चपाती आणि हे सर्व अनलिमिटेड आहे. मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.